आता आपण ऐकणार आहात Odyssey, Sanjay Sonawani लिखित, Mangesh Satpute यांच्या आवाजात. Odyssey प्राककथन. काळ बदलतो, माणसं बदलतात, पण बदलत नाही मानवाच्या मनातील आदिम अंधकार. साऱ्या संस्कृती आपल्या विनाशाची बीजे स्वतःत घेऊनच वाढत असतात. आमची आजची संस्कृतीही त्याला अपवाद नाही. आम्हीही आमच्याच हाताने विनष्टाचा मार्ग बांधत चाललो आहोत. थांबावे म्हटले तरी अशक्य व्हावे अशा विलक्षण व्यामोहात आपण सापडलो आहोत. ही ग्रीकांच्या भाषेतली नियतीच नव्हे काय? मी Odyssey आपल्या हाती देतो आहे. माझी कादंबरी कोणत्याही विषयावर असो, तिचा गाभा एकच असतो आणि तो म्हणजे आपण आपल्याच वातावरणात घोळलेले नष्टत्वाचे विष, स्वार्थ, दंभ आणि सत्तेच्या मोहापायी आपणच आपल्या संस्कृतीची उडवत असलेली धुळधाण आणि त्याविरुद्ध उभा ठाकलेला दुबळा असला तरी आत्मगौरवाने झळाळून निघालेला एखादा मनुष्य. ओडिसीत अपरिहार्यपणे हाच विषय चर्चेला गेलाय. एका स्त्रीसाठी झालेलं ट्रॉयचं सर्वभक्षक युद्ध आणि त्या युद्धातून परत फिरलेल्या वीरांच्या शोकांतिका यात आल्या आहेत. आपल्या व्यक्तिगत आणि सामाजिक अहंकाराच्या तुष्टीसाठी घातलेल्या त्या युद्धाने एका समृद्ध संस्कृतीचा विनाश केला. या विनाशातील गंमत म्हणजे हा विनाश होईपर्यंत कोणीही त्याबद्दल खंत व्यक्त केली नाही की नंतरही कोणी शोक व्यक्त केला नाही. साऱ्यांच्या शोकांतिका या पूर्णतः त्यांच्या व्यक्तिगत गत इतिहासाच्या फलस्वरूप घडल्या. परंतु ही कादंबरी जरी प्राचीन महाकाव्यावर आधारित असली तरी त्यातील व्यक्ती आणि त्यांच्या साऱ्या संवेदना पूर्णत्वाने माझ्या आहेत. किंबहुना ही कादंबरी म्हणजे माझा व्यक्तिगत आक्रोश आहे. कादंबरी प्रदीर्घ नाही, कारण एखादं लेखन प्रदीर्घ असलं म्हणजेच उत्तम असतं असा समज माझा कधीच नव्हता. शब्द हे उत्कृष्ट माध्यम आहे आणि त्याच्या किमान वापरातूनच अधिकाधिक संभावना सुचत जाणं महत्वाचं आहे. मी माझ्या परीने तसाच प्रयत्न केला आहे. धन्यवाद. आपला Sanjay Sonawani. पार्श्वभूमी.
ट्रॉयचे युद्ध विश्वविख्यात सुंदरी हेलनसाठी झाले हे सर्वज्ञात आहे. या कादंबरीची सुरुवात ट्रॉयचे युद्ध जिथे संपते तिथे होते. ट्रॉयच्या युद्धाने एका संस्कृतीच्या नष्टत्वाची बीजे रोवली. या युद्धानेच होमरला अजरामर महाकाव्याची स्फूर्ती दिली. अनेक ग्रीक नाटककारांनीही या कथांवर आपल्या प्रतिभेचे साज चढवले. ॲगमेम्नन आणि मेनलॉस हे सख्खे भाऊ. मेनलॉस हा स्पार्टाचा राजा होता, तर ॲगमेम्नन हा मायसिनीचा. ॲगमेम्ननने एका युद्धात पिसाचा राजा टेंटलॉसचा वध करून त्याची पत्नी क्लायटिमनेस्ट्राशी बळजबरीने विवाह केला. पुढे क्लायटिमनेस्ट्राची बहीण हेलनने एका स्वयंवरात मेनलॉसला वरलं आणि त्याच्याशी विवाह केला. या विवाहानंतर काही वर्षांनी ट्रॉयचा राजकुमार पॅरिस स्पार्टा येथे अतिथी म्हणून आला असता त्याने हेलनचं अपहरण केलं आणि तिला ट्रॉय इथे घेऊन गेला. या अपहरणामुळे सारे ग्रीक जग संतप्त झाले. ॲगमेम्ननने Menelaus, Nestor, Odysseus, Achilles, Palamedes, Achilles, Patroclus आदी ग्रीक महावीरांना एकत्र करून ट्रॉयवर आक्रमणाची सिद्धता केली. जहाजे निघण्याची वेळ आली तेव्हा वादळ सुरू झालं. वादळ शांत व्हावं यासाठी पुजाऱ्याच्या कौलामुळे ॲगमेम्ननने आपली मुलगी इफिजिनिया हिचा बळी दिला. या कृत्यामुळे क्लायटिमनेस्ट्रा संतप्त झाली. इकडे तांडव शमले आणि ग्रीक वीर ट्रॉसच्या दिशेने निघाले. ट्रॉयच्या तटबंदीसमोर ग्रीक सैन्याने तळ ठोकला. पहिली नऊ वर्षे युद्ध चालू राहिलं, पण विजयाचा कौल कोणाच्याच दिशेने झुकत नव्हता. शेवटच्या वर्षी ओडिसियस हा इथाकाचा राजा होता आणि तत्कालीन जगात सर्वाधिक बुद्धिमान मनुष्य म्हणून प्रसिद्ध होता. त्याने लाकडी घोड्याची चाल केली. एका प्रचंड लाकडी अश्वाच्या पोटात काही
Sample complete. Ready to continue?